श्री स्वामी समर्थ. एकदम झटपट होणारे व्हेज कटलेट याची रेसिपी आपण बघणार आहोत. पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे म्हटलं मुलांना काहीतरी भाजीपाल्याचंच खायला देऊयात. तर रविवार होता, हा व्हिडिओ रविवारचा आहे. सगळी साफसफाई करून झाली, त्याच्यातच मला खूप उशीर झाला, जवळपास साडेदहा वाजून गेलेले आहेत. म्हटलं चला आता झटपट काहीतरी नाश्त्याला बनवूयात. तर फ्रीजमध्ये गाजर शिमला मिरची होती, त्याला धुवून घेतलं आणि दोन ब्रेड शिल्लक होते त्याला मी दळून घेतलं. आणि याप्रमाणे कांदा, गाजर आणि शिमला मिर मिरचीचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. ब्रेड फक्त दळून घेतलेला आहे, ब्रेडला मी भाजून वगैरे काही घेतलं नाही. ब्रेड क्रम्स करायचे होते त्याच्यासाठी तसाच ब्रेड फक्त मिक्सरमधून दळून घेतलेला आहे. माझ्या चॉपरची वरची दोरी तुटलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता चला मिक्सरमध्ये या भाज्यांना बारीक करूया. तर मिक्सरमध्ये या भाज्यांना मी बारीक करून घेतलं. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे भाज्यांना भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर लगेच चटणी करून घेतली. चटणीसाठी कोथिंबीर, अद्रकचा तुकडा, हिरवी मिरची घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा ब्रेड टाकले. एक ब्रेड टाकून घेतला, म्हटलं चटणी मस्त घट्ट होईल. थोडी शेव होती ती टाकली आणि शेवमुळे म्हटलं चटणीला कलर येणार नाही, तर त्याच्यासाठी दोन तु दोन इथे मी आईस क्यूब टाकून घेतलेले आहेत. चटणीमध्ये मीठ देखील टाकलेलं आहे. तर मी सकाळीच बटाटे उकडून ठेवले होते, तर चला आता बटाटे देखील उकडलेले आहेत. तीन बटाटे मोठ्या साईजचे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत भाज्या आणि पटपट आपण कटलेट बनवणार आहोत. बाकीची तयारी तर आपण करून ठेवलेली आहे. आता या भाज्या दळून घेतल्यामुळे मला असं वाटलं पातळ होतं की काय, पण तसं काही झालं नाही. आणि हे दोन जे ब्रेड आहेत ते कोणी खात नाही, ब्रेडच्या पुड्यामध्ये खाली आणि वरती असतात ते ब्रेड, ते चुरून घातलेले आहेत. दोन ते तीन चमचे घातलेले आहेत. तांदूळचं पीठ अर्धा चमचा घातलेला आहे, लाल मिरची अर्धा चमचा, धना पावडर चवीनुसार मीठ आणि पाव चमचा काळी मिरीची पावडर. पास्ता मसाला असेल तो घातला तरी चालेल, त्याच्याने देखील टेस्ट खूप छान येईल, किंवा मॅगीचा इमॅजिक मसाला. आता आपण बटाटे चांगले बारीक करून घेणार आहोत, कारण बटाटे मी काही किसून घेतले नाही. घाईमध्ये अशा गोष्टी ह्या होतच असतात. मला वाटलं भाज्या दळल्यामुळे पातळ होईल, परंतु तसं काही झालं नाही. तुमचं जर मिश्रण इथे पातळ झालं तर एक चमचा आणखीन याच्यामध्ये तांदूळचं पीठ टाकून घ्यायचं. आता आपल्याला ज्या शेपमध्ये हवे आहेत त्या शेपमध्ये कटलेट बनवून घ्यायचे. मी गोलच बनवून घेतले, कारण घाईच्या वेळेस जो रेग्युलर साईज शेप आहे किंवा जे पटपट होतं तेच केलेलं बरं असतं. तर मी ते गोल कटलेट करून घेतले. तुम्हाला कसे हवे ते करून घ्यायचे आणि जे आपण सुरुवातीला ब्रेड दळून ठेवले होते त्याच्यामध्ये बुडवून घेतलं, म्हणजे आपण याला आता ब्रेड क्रम्स लावून घेतले. तर बघा याप्रमाणे ब्रेड क्रम्स लावून घेतले आणि सगळे कटलेट इथे बनवून तयार करून घेतलेले आहेत. तीन बटाटे आणि थोड्याशा भाज्या वापरून भरपूर असे कटलेट झालेले आहेत. आता बाकीची तयारी करूया. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे ओ टी जीचा ट्रे. आता वेळ नाही आहे, कारण की संडे म्हटलं की खूप कामं असतात आणि थोडा पसारा काढला की खूपच निघतो. तर म्हटलं आता तळायला नको, तोपर्यंत आपण याला आता ओ टी जीमध्ये लावूयात. तर मी इथे मीशोवरून बटर पेपर मागवलेले होते, तो इथे टाकून घेतला, म्हणजे ट्रे देखील खराब होणार नाही. आणि ओ टी जी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती दहा मिनटं प्री हीट करून घेतलेला आहे.
परंतु हे कटलेट जर तळले तर खूप कुरकुरीत होतात, कारण त्याच्यामध्ये ब्रेड आहे आणि बटाटे देखील आहेत आणि भाज्या आहेत, त्याच्यामुळे ते खूप छान लागतात. आता माझ्याजवळ वेळ नाही आहे म्हणून मी ओ टी जीमध्ये यांना फ्राय करून घेते. टोटल तीस मिनटं आपण ओ टी जीमध्ये यांना फ्राय करणार आहोत. म्हणजे पंधरा मिनटं झाले की लगेच पंधरा मिनटांनी आपण त्यांना पलटी मारणार आहोत. तर ओ टी जी इथे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरतीच ठेवलेला आहे. तीस मिनटं आता आपण या कटलेटला फ्राय केलेला आहे. पंधरा मिनटानंतर मी यांना पलटी मारलं होतं. हे कटलेट जर तळून घेतले तर खूपच कुरकुरीत होतात किंवा शालो फ्राय केल्यानंतर बघा आता गोल्डन कलर येईपर्यंत आपण यांना बेक केलेला आहे किंवा फ्राय केलेला आहे. तर चला आता प्लेटिंग करून घेऊयात. खूप छान कटलेट तयार झालेले आहे, ते देखील एकदम घाईमध्ये. तर आता थंड थंड चटणी आणि गरम गरम च कटलेट किती छान लागेल कॉम्बिनेशन. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. परंतु हे कटलेट एकदा तळून बघा, खूप छान होतात, कारण त्याच्यामध्ये बटाटा आहे आणि ब्रेड आणि शिवाय आपण भाज्या घातलेल्या आहेत. एकदम हेल्दी व्हर्जन आहे. परंतु आता मुलांना बराच सर्दी खोकला आहे, त्याच्यामुळे मग शालो फ्राय केले तरी चालतील. तर इथे इथे प्लेट तयार झालेले आहे. बघा किती सुंदर कटलेट बनलेले आहेत. आणि सकाळी सकाळी पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय झालं की खिडकीमधून खूप काही उजेड येत नाही म्हणून व्यवस्थित दिसत नसेल किंवा थोडंसं काळं दिसत असेल. बघा आता जवळून देखील मी कटलेट दाखवलेले आहेत. एकदम सुंदर असे हे कटलेट झाले होते आणि यांना चव देखील खूप छान आलेली होती. तर चटणीमध्ये पुदिना नव्हता म्हणून मी घातला नाही, अवेलेबल असेल तर तो घातला तरी चालेल. रात्री मी कलाकंद बनवलेला होता, आता याला सोबत काहीतरी म्हणून कलाकंद घेतला. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.